चाळीसगाव शहरातील दोन पोलीस कर्मचाऱ्यांची बदली थांबवल्याने नवा वाद. जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी गंभीर आरोपांखाली चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यातील दोन पोलीस हवालदारांची तातडीने बदली केली असतानाही संबंधित पोलीस निरीक्षकांनी त्यांना अद्याप कार्यमुक्त रिलीव्ह केले नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. यामुळे जिल्हा पोलीस प्रमुखांच्या आदेशाची अवमानना होत असल्याचा आरोप केला जात आहे. जळगाव जिल्हा पोलीस दलाचे प्रमुख महेश्वर रेड्डी यांनी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक लेखी आदेश काढला होता. या आदेशानुसार चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस हवालदार योगेश दिलीप बेलदार, बक्कल क्रमांक दोनशे पासष्ट आणि निलेश हिरालाल पाटील, बक्कल क्रमांक बावीसशे तेहतीस यांची तातडीने बदली करण्यात आली होती. त्यांच्यावरील गंभीर आरोपांच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आल्याचे या आदेशात नमूद आहे. पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार चाळीसगाव शहर पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकांनी या दोन्ही कर्मचाऱ्यांना तात्काळ त्यांच्या नवीन नेमणुकीच्या ठिकाणी रुजू होण्यासाठी कार्यमुक्त करणे आवश्यक होते. मात्र आदेशाला अनेक दिवस उलटूनही त्यांना अद्याप कार्यमुक्त करण्यात आलेले नाही. यामुळे पोलीस निरीक्षकांवर कोणाचा दबाव आहे असा प्रश्न उपस्थित होत आहे. जिल्हा पोलीस प्रमुखांच्या आदेशाकडे दुर्लक्ष केल्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. जर येत्या दोन दिवसांत या दोन्ही पोलीस हवालदारांना कार्यमुक्त केले नाही तर हे प्रकरण थेट राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचवले जाईल असा इशाराही देण्यात आला आहे. या घटनेमुळे पोलीस दलातील अंतर्गत कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून आता जिल्हा पोलीस अधीक्षक यावर काय भूमिका घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू अहिरे, चाळीसगाव.